ज्वारी एकेकाळी गरिबाचं धान्य म्हणून हे धान्य मागे पडलं होतं. ज्वारीची भाकरी खायला नाक मुरडणारे अनेक होते, पण आता डायबिटीज, वजनवाढ, मिलेट्स प्रेम यासारख्या नव्या चक्रात आपण एकाएकी ज्वारीला ग्लॅमर आलं. अनेकांच्या आहारात कधी नव्हे ती ज्वारी आली. ज्वारीच्या भाकरी रोजच्या डब्यात येऊ लागल्या. ज्वारीचे फुलके कसे करायचे याचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. तर मुद्दा काय आहे, ज्वारीला ग्लॅमर आलं. टपोरी पांढरी शुभ्र मोत्यासारखी ज्वारी, पांढऱ्या शुभ्र भाकरी, ठेचा, पिठलं, सोबत एखादी पातळ भाजी म्हणजे जेवण बेस्ट. पण हे सारं सागरसंगीत करायला वेळच नसेल आणि तरी देखील आपल्याला आपल्या आहारामध्ये ज्वारी ठेवायची असेल तर रात्री वन डिश मीलसारखे खायचे असेल आणि भाकऱ्याही भाजायला नको असा विचार केला तर अनेक पर्याय येतात. त्यातही अजून मस्त पोटभरीचा चविष्ट पदार्थ म्हणजे ज्वारीची खिचडी. अगदी रोजच्या आहारातही ज्वारीची ही खिचडी खाता येते. भाज्या बदलल्या, डाळी बदलल्या की तिचा फ्लेवरही बदलतो. तर चला मग बघूया ही हेल्दी ज्वारीची खिचडी कशी बनवायची असते. आता ही खिचडी बनवण्यासाठी मी इथं ज्वारी घेतली आहे आणि ती पाण्यामध्ये धुवून घेतली चांगली आणि भिजत ठेवली आहे. आणि डाळ म्हणून मी इथं मुगाची डाळ वापरली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जी डाळ तुम्हाला वापरायची असेल ती तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं ज्वारी आणि मुगाची डाळ मी जवळजवळ 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायची असते, तरच ही ज्वारी आपल्याला पचायला हलकी होणार, नाहीतर आपल्याला अपचनसारख्या समस्या ह्या उद्भवू शकतात. तिला चांगली भिजू द्यायची. भिजल्यानंतर मग आपल्याला ही जी ज्वारी आहे ती मिक्सरमधून अशा पद्धतीने जाडी भरडी ही वाटून घ्यायची आहे. जे 6-7 तास झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये 3-4 मिरच्या घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्या पद्धतीने अद्रक घ्यायचं, लसूण घ्यायचं आहे, त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. कढीपत्ता देखील घालायचा आहे. मग आपल्याला कुकरमध्ये ही शिजवायची आहे, कारण कुकरमध्ये शिजवणं उत्तम आहे. तर कुकरमध्ये आपण थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये दोन कांदे किंवा एक कांदा मी कापून इथं टाकला आहे. कढीपत्त्याची फोडणी दिली, जिऱ्याची फोडणी इकडे दिली आहे. मग याच्यामध्ये भाज्या आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. मी इकडे गाजर टाकलं आहे, ते छान असं परतून घेतलं तेलामध्ये. मग आता याच्यामध्ये मी वाटाणे टाकले आहे.
तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकतात. मग आपण मिक्सरमधून जे वाटण काढून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकलं, थोडीशी हळद टाकली, हे तेलात थोडंसं छान परतून घेतलं. मग आपली जी ज्वारी आपण मिक्सरमधून वाटून घेतली होती ती ज्वारी देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि जी मूगडाळ आपण भिजत ठेवली होती ती मूगडाळ देखील ह्या तेलामध्ये छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता याच्यात पाणी आपल्याला थोडं हे जास्तच टाकायचं असतं, म्हणजे जर आपण 1 वाटी ज्वारी घेतली असेल तर 4 वाट्या पाणी आपल्याला टाकायचं आहे. मोकळं पाणी टाकायचं आहे, कारण ज्वारी हे जास्तीचं पाणी शोषून घेते, तिला शिजण्यासाठी आपल्याला जास्त पाणी टाकायचं असतं. लगेच आपल्याला गॅस बंद नाही करायचा आहे, छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनटं आपल्याला हे मंद गॅसेवर असंच शिजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि नंतर मग आपण याची शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 आपल्याला मीडियम फ्लेमवर शिटी करून घ्यायची आहे. तर बघा किती छान अशी ही शिजली आहे ज्वारी, पूर्णतः ही शिजायला पाहिजे. तुम्हाला जर छान अशी नरम शिजून घ्यायची असेल तर पाणी आपल्याला हे जास्त टाकून घ्यायचं आहे. तर हे वर आपल्याला पाणी दिसतंय पण खाली ही गोळा झालेली आहे, तर तिला छान असं आपण चमच्याने खालीवरही करून घ्यायची आहे. आता ही ज्वारीची खिचडी कशासोबत खायची? तुम्ही ही नुसती अशीच देखील खाऊ शकता किंवा ताकासोबत देखील तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. याच्यात तुम्ही 1 चमचा तूप टाकूनही ही खिचडी खाऊ शकता. आता हिवाळा आहे तर तुम्ही 1 चमचा तूप टाकून मस्त गरमागरम ही खिचडी खा, ताकासोबत खा. मस्त हेल्दी आणि पौष्टिक आणि पचायला अगदी हलकी आहे आणि वन म्हणजे एका पॉटमध्येच तुमचं हे सगळं बनवून होतं. तर आपल्या आहारामध्ये ना थोडासा बदल करा, म्हणजे तांदळाच्या जागेवर तुम्ही जर ही ज्वारी टाकून ही खिचडी बनवली तर थोडे थोडे चेंजेस करा आहारामध्ये. बघा खूप सोपं आहे, काही कठीण नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका हेल्दी टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.